आणि माणसं येतात ना तर कुछ ना कुछ शहरात कामं करतात आणि शहरात आपली जिंदगी बसवतात. कोई बी काम करतात, काय त्यांना कामाची लाज नसते. कोणता बी काम कामच असतं, काम करायचं असतं. शहरात आलं तर मेहनत करायची असते, काय मिळेल ते काम. आणि मग काम करूनच शहरात बस वस्ती बसते आपली. कामाशिवाय शहरात वस्ती बसत नाही. कोई बी काम करायचं, काम छोटं मोठं नसतं, काम असतं ते. काम केल्याने चांगलं नाव मिळतं, पैसा मिळतो, आपल्याला इज्जत मिळते. असं काम करायचं असतं शहरात येऊन. गावाला काय नसतं. गावाला कुठं कामं मिळतात? उन्हाळ्याच्या दिवसात कामं नाही मिळत, सुगीच्या दिवसात कामं मिळतात तर मिळतात. ज्यांना कामं मिळतात त्यांना नाही, ज्यांना मिळत ते नाही मिळत. लोक मग शहरात येतात. शहरात कोई बी काम करत, कोई काम नाही मिळलं तर धंदा उभा करतात. धंदा करून बी आपली रोजीरोटी चालू करतात. अशी माणसं असावी दुनियामध्ये. शहरात येऊन धंदा पाणी करून आपली रोजीरोटी कमावणारे माणसं आवडतात मला. आणि नमस्कार, माझं एवढं बोलून मी तकूब करते. आणि माणसं येतात ना तर कुछ ना कुछ शहरात कामं करतात आणि शहरात आपली जिंदगी बसवतात. कोई बी काम करतात, काय त्यांना कामाची लाज नसते. कोणता बी काम कामच असतं, काम करायचं असतं. शहरात आलं तर मेहनत करायची असते, काय मिळेल ते काम. आणि मग काम करूनच शहरात बस वस्ती बसते आपली. कामाशिवाय शहरात वस्ती बसत नाही. कोई बी काम करायचं, काम छोटं मोठं नसतं, काम असतं ते. काम केल्याने चांगलं नाव मिळतं, पैसा मिळतो, आपल्याला इज्जत मिळते. असं काम करायचं असतं शहरात येऊन. गावाला काय नसतं. गावाला कुठं कामं मिळतात? उन्हाळ्याच्या दिवसात कामं नाही मिळत, सुगीच्या दिवसात कामं मिळतात तर मिळतात. ज्यांना कामं मिळतात त्यांना नाही, ज्यांना मिळत ते नाही मिळत. लोक मग शहरात येतात. शहरात कोई बी काम करत, कोई काम नाही मिळलं तर धंदा उभा करतात. धंदा करून बी आपली रोजीरोटी चालू करतात. अशी माणसं असावी दुनियामध्ये. शहरात येऊन धंदा पाणी करून आपली रोजीरोटी कमावणारे माणसं आवडतात मला. आणि नमस्कार, माझं एवढं बोलून मी तकूब करते.